अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, सोमवारी 14 जुलै 2025 रोजी संकष्टी चतुर्थी आली आहे. संकष्टी चतुर्थीची पूजा सर्व भक्त अगदी भक्तिभावाने करत असतात. तर संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी या शब्दामध्ये सर्व सर्व काही आहे. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करायची तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने भक्तिभावाने आपल्याला संकष्टी चतुर्थीची पूजा करायची आहे. संकष्टी चतुर्थी ही बाप्पांची फारच प्रिय तिथी आहे. तर जो कोणी या दिवशी श्रद्धेने उपवास करतो, श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. याच्यामध्ये श्रद्धा भक्ती जर असेल तर नक्कीच आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळते. तर बघा, जो कोणी या दिवशी श्रद्धेने उपवास ठेवतो तर पूजा करतो किंवा चंद्रदर्शन करून व्रत पूर्ण करतो तर त्यांना बाप्पा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणींमधून मुक्त करतात असं म्हटलं जातं. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी सर्वात आधी सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. त्याच्या आधी घरातील स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, शक्य असल्यास नवीन वस्त्र परिधान करून घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहात तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. घरातील देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, पूजेसाठी चौरंग किंवा पाट लागणार आहे. तर पूजा चौरंग त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी काढून चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला भेटलं तर तुम्हाला त्याच्यावरती ते अंथरून घ्यायचे आहे. काळा रंग सोडून तुम्ही इतर रंगाचे कोणतेही वस्त्र वापरू शकता. त्याच्यानंतर बघा, गणपती बाप्पांची तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अतिउत्तम, किंवा मूर्ती किंवा फोटो तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर पंचामृताने किंवा मग गंगाजल मिळालं तर गंगाजलाने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घेऊन तुम्हाला त्याच्यावरती फोटो स्थापन करून घ्यायचा आहे. बघा, गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, लाल फुलं, मोदक, फळं, मोदक किंवा लाडू, पंचामृत, धूप, दीप, अगरबत्ती, तर या सर्व गोष्टी एकत्र करून अगोदरच घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, सर्वप्रथम बाप्पाला नमस्कार करून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 11 वेळा जप करायचा आहे. 11 वेळा केला तर अतिउत्तम. त्याच्यानंतर तुम्ही कितीही वेळा हा गणपतीचा हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हणताना मनातली सर्व चिंता बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, बाप्पाला हळदी कुंकू लावायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षता व्हायच्या आहेत आणि दुर्वाची जुडीसुद्धा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, मोदक किंवा लाडू किंवा घरात जर बनवलेलं गोड पदार्थ असेल तर तो सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. मग त्याच्या सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा करताना तुम्हाला दिवा लावून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर बघा, अगरबत्ती, धूप, दीप लावून घ्यायचे आहे. सुखकर्ता दुःखहर्ता आणि जय दे ही आरती तुम्हाला पारंपरिक पद्धतीने म्हणून घ्यायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक विशेष गोष्ट म्हणजे व्रतकथा वाचणं किंवा ऐकणं. या दिवशी आषाढ महिन्यातील संकष्टी असेल तर कृष्णपिंगळ ही कथा ऐकली जाते. तर या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. काही जण पूर्ण उपवास म्हणजेच निर्जली उपवाससुद्धा करतात, पाणीही घेत नाहीत. तर काही जण फळं, दूध किंवा उपवासाचं अन्न घेऊन उपवास पाळतात. उपवास करताना शक्यतो आपल्या मनात बाप्पांचं नामस्मरण असावं, मन शांत आणि भक्तिमय ठेवावं. याच्यामुळे सुद्धा आपल्याला या व्रताचे फळ पूर्णपणे मिळत असते. सकाळी पूजा करून झाल्यावर संध्याकाळी चंद्र उगवण्याची वाट पाहायची आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. चंद्र उगवल्यावर एका तांब्यात स्वच्छ पाणी घ्यायचे आहे आणि चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना ओम चंद्राय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर चंद्राला अर्घ्य देऊन बाप्पाला पुन्हा एकदा नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पारण करायचे आहे. पारण म्हणजेच उपवास सोडणे. यासाठी फळं, पाणी किंवा उपवासाचं जेवण घेता येतं. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. तर याच्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास गरजूंना अन्नदान, वस्त्रदानसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जे तुमच्या परीने अवेलेबल होईल तर ते तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे जर उपवास केला किंवा पूजा केली तर केवळ बाप्पाचा आशीर्वादच नाही तर आपल्यामध्ये सुद्धा एक सकारात्मकता निर्माण होते. बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतात, संकट दूर करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये यश, आरोग्य किंवा शांती निर्माण होते. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.